नमस्कार, Nila Salamमध्ये सर्वांचं स्वागत. आपण विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आहोत. आज सुभेदारी गेस्ट हाऊस विश्रामगृह येथे भारतिय बौद्ध महासभा राजरत्न आंबेडकर सर यांच्या पदाधिकाऱ्याची महाराष्ट्र अध्यक्ष यांची बैठक झाली आहे. काही पदाधिकाऱ्याच्या नियुक्त झाल्यात. आपण चर्चा करूया महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री हनुमंते सर यांच्याशी, दिनेशजी हनुमंते सर यांच्याशी.
जय भीम, नमो बुद्धाय. आज औरंगाबाद या ठिकाणी, औरंगाबाद नव्यानं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी the Buddhist Society of India भारतिय बौद्ध महासभा ही जी बाबासाहेबांची स्वतः 1955ला स्थापन केलेली संस्था आहे, या संस्थेची जिल्हास्तरीय बैठक होती. या बैठकीमध्ये जिल्हा कमिटीचं नव्यानं निवड करण्यात आली. दर 2 वर्षाला आपण ह्या निवडी करत असतो. मागच्या कमिटीचा कार्यकाळ संपला आणि त्यानंतर नवीन कमिटीची, नवीन कार्यकारिणीची निवड आज मी स्वतः भारतिय बौद्ध महासभेचा महाराष्ट्र राज्याध्यक्ष, राज्याचे सचिव सिद्धार्थ गायकवाड सर, राज्याचे प्रसिद्धी प्रमुख आयुष्यमान DN Jadhav, राज्य महिला अध्यक्ष आयुष्यमती अरुणाताई इंगळे या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्ह्याची कमिटी आज निवड झाली. आज भारतिय बौद्ध महासभेच्या औरंगाबाद जिल्हाध्यक्षपदी अतिशय महत्त्वाचं जबाबदारीचं पद आहे. या पदावरती आपण बाबासाहेबांच्या विचारधारेला सोबत घेऊन बाबासाहेबांच्या विचारधारेवर काम करत आहोत. तर आचरणामध्ये देखील आपण ते विचार आणले पाहिजे, हा विचार ठेवून या ठिकाणी या एवढ्या मोठ्या आणि महत्त्वाच्या जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी एका महिलेवरती दिलेली आहे. आयुष्यमती सुवर्णाताई पंडित यांना औरंगाबाद जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. त्याचबरोबर या कमिटीत अतिशय महत्त्वाचं जे पद आहे, आपण देशभरामध्ये जे काम करत आहोत, धम्मदीक्षेचे कार्यक्रम घेत आहोत, देशामध्ये धम्मसंस्कार देण्याचं काम करत आहोत, त्यासाठी या औरंगाबाद जिल्ह्याचं जे महत्त्वाचं जे पद आहे, आपण प्रत्येक जिल्ह्यामध्येच हे पद वंदनीय भिक्खू संघाला देण्याचा आपला आग्रह आहे. त्यानुसार औरंगाबाद जिल्ह्याचं भारतिय बौद्ध महासभेचं जिल्हा संस्कार विभागाचं प्रमुख पद जे आहे, वंदनीय भंते सुदत्त बोधी थेरो, भंते सुदत्त बोधी थेरो यांना हे पद बहाल केलेलं आहे. तसेच जिल्ह्याचं उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल गायकवाड सर, जिल्ह्याच्या सचिवपदी Ayushman advocate Kharat sir, Mahesh Kharat sir, अशा विविध पदं दिली आहेत. या बैठकीमध्ये मराठवाड्याचे अध्यक्ष विलास पगारे सर यांच्या मार्गदर्शनात उपस्थितीमध्ये ही मीटिंग संपन्न झाली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि सर्वांच्या सहमतीनं ही जिल्ह्याची कमिटी कार्यरत झालेली आहे. आणि हे संपूर्ण कमिटी या देशामध्ये महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा जो संकल्प आहे, या देशामध्ये आम्हा लोकांना शासनकर्ता बनवणं आणि बौद्धांची या देशामध्ये या भारताला, या भूमीला प्रबुद्ध भारत निर्माण करणं, भारताला बोधमय करणं या अजेंड्यावरती आम्ही डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काम करत आहोत. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ही सर्व जी आम्ही नव्याने जी निवडलेली कमिटी आहे, ही कमिटी बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या उद्देशाला घेऊन काम करेल अशा प्रकारची अपेक्षा आणि त्यांना आम्ही मंगलकामना या क्षणी व्यक्त करतो.
धन्यवाद सर.